लाडकी बहीण योजना या योजनेचा 9व्या हप्त्याचं जे वितरण आहे या हप्त्याच्या संदर्भात म्हणजेच मार्चचा हप्ता म्हणजेच 9वा हप्ता, तर हा 9वा हप्ता तुम्हाला आतापर्यंत आला आहे का? म्हणजे एकूण आतापर्यंत 9 इन्स्टॉलमेंट झालेत. किती? तब्बल 9, 1 2 3 नाही 9, म्हणजे जवळपास आता बघा एक वर्ष या योजनेला जवळपास होत होत येत आहे. त्यामुळे या योजनेचा जो 9वा हप्ता आहे, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आला पण मार्चचा हप्ता नाही आला, असं तुम्हाला झालं आहे का? आणि जर झालं असेल तर याचं कारण काय आहे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यापेक्षा बेटर व्हिडिओ तुम्हाला कुठे सापडणार नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मार्चचा जर तुम्हाला हप्ता आला नसेल तर एक्झॅक्टली मी जे कारण सांगणार आहे त्यापैकीच एक कारण निघेल. त्यामुळे तो व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे हा व्यवस्थित तुम्ही समजून घ्यायचा. मी शेवटला जे आता यानंतर तुम्हाला जे कारणं सांगणार आहे तर ते कारणं तुमच्या फॉर्मच्या बाबतीत किंवा तुमच्या 9व्या हप्त्याच्या बाबतीत घडले आहेत का मार्चच्या हप्त्याबद्दल, हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर का त्यापैकी एखादं कारण जर आढळलं तर त्यामध्ये दुरुस्ती करायची आहे. पण लक्षात ठेवा, मार्चचा हप्ता ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता आला आहे त्यांना मार्चचा हप्ता यायलाच पाहिजे आणि येणार आहे, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. पात्र लाभार्थ्यांना ऑब्व्हियसली येणार आहे. एक मी आपल्या चॅनलला पोल घेतला होता काल, तर त्यामध्ये मी विचारलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात फेब्रुवारीचा हप्ता आला पण माझा मार्चचा हप्ता अजून आला नाही, मार्चचा हप्ता मिळाला आहे, अशा प्रकारचे दोन ऑप्शन होते. बघा मी थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. बघा हे मी त्या पोलमध्ये तुम्हाला विचारलेलं होतं की जर समजा तुम्हाला फेब्रुवारीचा लाडकी बहीण योजनेचा जर हप्ता आला असेल तर तुम्हाला मार्चचा हप्ता आला आहे का, आला की नाही, अशा प्रकारचं जे आहे पोल आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये आपल्या चॅनलवर घेतला होता. यामध्ये जर आपण आश्चर्यकारक जर गोष्ट जर पाहिली तर अजून पण बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ज्यांना खास करून फेब्रुवारीचा हप्ता मिळाला म्हणजे 8वा मिळाला पण 9वा हप्ता मिळाला नाही, अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी आज पण आहेत आणि यांची संख्या पण काही कमी नाही आहे. बघा, मार्चचा हप्ता अजून आला नाही अशा लोकांची संख्या किंवा अशा लाडक्या बहिणींची संख्या आहे 23% बघा. आणि ज्यांना हप्ता मार्चचा हप्ता मिळाला आहे तर तशा लाडक्या बहिणींची या पोलनुसार जे आहे संख्या आहे 77%. म्हणजे याचा अर्थ असा नाही की संपूर्णच हा आकडा म्हणजे काय सर्वच याच्यामध्ये लाडक्या बहिणींनी सहभाग घेतला वगैरे असं नाही, पण याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट दिसत आहे की ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला आहे त्यांना मार्चचा हप्ता अजून आला नाही. तर हे जवळपास याच्यामध्ये बघा जवळपास 1200 ते 1300 लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे या पोलमध्ये, आणि आणखी पण आता आज पण याच्यामध्ये नंबर वाढत जाणार हा. मग जर तुम्हाला फेब्रुवारीचा आला असेल आणि मार्चचा आला नसेल आला तर तुम्ही या पोलमध्ये सहभाग घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला कळेल की आतापर्यंत किती आणखी लाडक्या बहिणींना ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता आला पण मार्चचा हप्ता आला नाही तर अशा लाडक्या बहिणींना कोणत्या कारणामुळे त्यांना हप्ता मिळत नाही यावर आपण व्यवस्थितरित्या तुम्हाला मी जे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मार्गदर्शन करू शकतो. त्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरच्या बाबतीत पण मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची अपडेट देणार आहे याच व्हिडिओमध्ये. आता आपण महत्त्वाच्या गोष्टीवर आपण थोडंसं जरा आता चर्चा करूयात. ते म्हणजे काय की यापूर्वी तुम्हाला पैसे आले होते. आता यापूर्वी आले होते म्हणजे मला इथे शब्दाशी सांगण्याचं तात्पर्य आहे की फेब्रुवारीचा हप्ता आला होता तुम्हाला.
फेब्रुवारीचे तुम्हाला पैसे आले होते, यापूर्वी तुम्हाला पैसे आले होते, पण अचानक पैसे तुम्हाला यावेळेस आले नाही. हालाकी लक्षात ठेवा, एक दुसऱ्या एखाद दोन लाडक्या बहिणींना आजही काही लाडक्या बहिणींना पैसे येऊ शकतात, परंतु वितरण जे आहे पूर्णपणे संपलेलं नाही, हे आपण इथे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे कोणी काळजी करू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर समजा तुम्हाला पैसे आत्तापर्यंत खरं तर यायला पाहिजे होते, म्हणजे आज 20 मार्च रोजी गुरुवार आहे, आजपर्यंत तरी तुम्हाला किमान पैसे यायला पाहिजे होते, असं माझं मत आहे. म्हणजे मार्चच्या हप्त्याच्या बाबतीत बोलतो आहे. फेब्रुवारीचा आला असेल आणि मार्चचा अटकला असेल तर त्यांच्या बाबतीत. पण जर असं झालंच नाही, समजा उदाहरणासाठी तुम्हाला आलेच नाही, मग कोणत्या कारणामुळे आले नाही हे कारण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. पहिलं कारण बघा, नंबर 1, आधार सीडिंग इनॅक्टिव्ह होत आहे. सर्वाधिक महत्त्वाचं कारण हे होत आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पहिल्यांदा हे कारण मी सांगितलेलं होतं, कोणी सांगितलं नव्हतं. इनॅक्टिव्ह होत आहे, DBTचं स्टेटस इनॅक्टिव्ह होत आहे. आता तुम्ही म्हणसाल सर हे कसं पाहायचं आहे, आम्ही तर DBT केलेली होती, ॲक्टिव्ह होती, अचानक इनॅक्टिव्ह होती का? हो, मी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बऱ्याचशा लाडक्या बहिणीने पाहिलं आणि त्यांचं खरंच इनॅक्टिव्ह झालं होतं. इनॅक्टिव्ह झालं असेल तर पैसे मिळत नाहीत. मग आता ते काय कसं ॲक्टिव्ह कसं करायचं, तर सेम आहे, तुम्ही जर का बँकेमध्ये जर का ते बँकेमध्ये जाऊन जर तुम्ही DBT केले असेल तर बँकेमध्ये जाऊन करा, किंवा मोबाईलच्याद्वारे तुम्हाला करता असेल तर NPCI या वेबसाईटवर जाऊन तुम्ही परत तुमचं जे काही आधार सीडिंग आहे याला इनॅक्टिव्हचं ॲक्टिव्ह करू शकता. पण इनॅक्टिव्ह जर का तुमचं DBTचं स्टेटस असेल तर पैसे मिळत नाही. नंबर 2चा मुद्दा, बँक खाते ट्रान्सफर केले असल्यास. पण बँक खाते ट्रान्सफर केले असल्यास म्हणजे कधी, हे तुम्हाला सांगतो. पहिलं, फेब्रुवारीचा हप्ता आला त्याच्यानंतर तुम्ही बँक खाते जर ट्रान्सफर केला असेल किंवा वेगळ्या बँकेमध्ये तुम्ही DBT केली असेल काही कारणानिमित्त, कोणतंही कारण असू शकतं, पण कधी फेब्रुवारीच्या हप्त्याच्या नंतर. पण जर फेब्रुवारीचा हप्ता आला होता आणि मार्चचाच आला नाही तर मग काय काळजी करायची गरज नाही. पण लक्षात ठेवा, पण समजा उदाहरणासाठी सांगतो आहे, समजा तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला, बरोबर, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला आणि त्यानंतर म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता मिळाल्याच्या नंतर तुम्ही काही जे आहे बदल केला आहे का, त्यानंतर तुम्ही बदल केला आहे का, कशामध्ये बँक खातं ट्रान्सफर वगैरे केलं आहे का, हे समजून घ्या. जर तुम्ही फेब्रुवारीच्या हप्त्यानंतर बदल केला असेल तर मग त्यामुळे पण तुम्हाला लाभ जे आहे येणं बंद होऊ शकतो, त्याच्यामध्ये दुरुस्ती आपण करू शकतो, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कुणाला काही अडचण नसायला पाहिजे. त्यानंतर बघा, काही वर्षापूर्वी तुमच्याकडे गाडी होती का, म्हणजे बघा तुम्ही असं म्हणाल मग फेब्रुवारीचा कसं काय आला, डेटा हा पडताळणीनुसार जसे जसे फॉर्म येणार पुढे पुढे तसे तसे जे आहे फॉर्म जे रिजेक्ट होऊ शकतात अपात्र लाडक्या बहिणींचे, कारण ज्यांच्याकडे चारचाकी आहे त्यांना मिळणार नाही. आता याच्यामध्ये पण तुम्ही असं म्हणाल मग चारचाकी होती पण त्यांना कसे मिळाले, बऱ्याचशा चारचाकी लाडक्या बहिणींना यापूर्वी लाभ मिळाला होता. याबद्दल आपण तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या विभागामधले ते आकडे आहेत, कोणत्या विभागातनं किती लाडक्या बहिणींनी जे आहे त्यांची संख्या किती आहे चारचाकीची.
पण आता तुम्ही म्हणाल की मग फेब्रुवारीचा तर मिळाला, जरी फेब्रुवारीचा मिळाला तर अजूनही चारचाकीचं सर्वेक्षण जे आहे किंवा त्याची पडताळणी पूर्णपणे 100% क्लिअर झालेली नाही, म्हणजे 100% कंप्लीट झालेली नाही. त्यामुळे बघा, जर तुमच्याकडे चारचाकी असेल आणि तुमचा फॉर्म आत्तापर्यंत जर का रद्द झाला नसेल तर येणाऱ्या टायमामध्ये रद्द होण्याची शक्यता दाट आहे. मी तर म्हणे 100% रद्द होईल. त्यामुळे ही प्रक्रिया चालूच आहे. मग फेब्रुवारीमध्ये जर समजा तुम्हाला तुमच्याकडे चारचाकी होती आणि आता या मार्च महिन्यामध्ये ते डिटेक्ट झाला तुमचा फॉर्म, डिटेक्ट म्हणजे तुमचा फॉर्म पडताळणीमध्ये निघाला, चारचाकी होती म्हणून लगेच रद्द केला जाईल. पण आता इथे खूप महत्त्वाची गोष्ट अशी पण होते कधी कधी की चारचाकी काही वर्षापूर्वी काही महिन्यापूर्वी होती, म्हणजे योजनेच्या अगोदर, पण आता चारचाकी नाही. तर अशा वेळेस तो जो काही डेटा असतो तुमचा परिवहन विभागाकडे, तर तो डेटा तर महिला बाल विकास विभागाला दिलेला आहे, मग तोच डेटा अपडेट न होता तसाच डेटा राहतो आणि त्या आधारावर तुमचा फॉर्म अपात्र केला जातो. अशा वेळेस तुम्ही महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जे आहे दाद मागितला पाहिजे किंवा तिथे अर्ज केला पाहिजे. नक्कीच तुम्हाला त्याबद्दल जे आहे समाधानकारक जे आहे तुमच्या त्या फॉर्मच्या ज्या बाबतीत जे आहे लक्ष दिले जाईल. दुसरा मुद्दा बघा, योजनेच्या अटी शर्तीमध्ये न बसणे म्हणजेच काय, कोणत्याही कारणानिमित्त जर तुमचा जेवढ्या बी काही अटी शर्ती दिलेल्या आहेत तर त्यानिमित्त जर तुमचा फेब्रुवारीच्या हप्त्याच्या नंतर पण जर का अर्ज पडताळणीमध्ये जर पकडला गेला असेल किंवा अपात्र जर का तुम्ही असून तरीही लाभ घेत असाल तर त्यावेळेस पण तुम्हाला मार्चचा हप्ता येऊ शकत नाही कधी कधी. पण मात्र मला जर तुम्ही विचारलं तर ही शक्यता खूप कमी आहे, ही शक्यता खूप कमी आहे. खरी शक्यता इथेच आहे, फेब्रुवारीचा आला आणि मार्चचा नाही आला. बघा, चारचाकी तरी आहे किंवा दुसरं काहीतरी अडचण आहे, इथे पण घडू शकतं, असं नाही की घडणार नाही, पण इथं जवळपास आपण पकडून जाऊया असं अंदाजात आपण घेऊयात 20% शक्यता आहे. आणि कधी कधी लक्षात ठेवा, तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला आणि जो मार्चचा हप्ता आहे त्याचा मेसेजच आला नाही, असं पण कधी कधी होऊ शकतं. बँकेकडून कधी कधी मेसेजच येत नाही, मग तो सर्व्हरचा इश्यू असू शकतो किंवा बँकेचा इश्यू असू शकतो, म्हणजे सर्व्हरचा किंवा बँकेची ती समस्या असू शकते. पण हमेशाच तुम्हाला काही मेसेज येईल असं नसतं. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जर आधार इनॅक्टिव्ह जर झाला असेल, आधार सीडिंग, तरी पैसे येत नाहीत तुम्हाला. फेब्रुवारीचे आले मार्चचे येणार नाहीत. कधी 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 तुम्ही फेब्रुवारीच्या हप्त्याच्या नंतर काही बँकेच्या खात्यामध्ये नावामध्ये कुठल्याही प्रकारचा फॉर्ममध्ये बदल केला आहे, आधार कार्डवर काही काही लाडक्या बहिणींचं नाव वेगळं आहे आणि इकडे वेगळं आहे, मग त्यांना आता वाटतं आतापर्यंत तर आले, मग अचानक कसं काय आले, तर तेच कारण आहे. नाव तुमचं सेम पाहिजे, बँक अकाउंटला सेम पाहिजे आणि फॉर्मवर जी दिलेली माहिती आहे ती सारखी पाहिजे, बदल नाही पाहिजे. बदल असेल तर सारखं करून घेणं जबाबदारी. काही अशा पण लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचा माहेरचा फॉर्म होता, परंतु आता सासरकडे जे आहे त्यांनी जे आहे हजबंडचं जे आहे जे आधार कार्डच्या वर त्यांचं नाव अपडेट झालेलं आहे, त्यामुळे पण त्यांचा लाभ थांबलेला आहे. आतापर्यंत त्यांना मिळाले, पण अचानक ते ज्यावेळेस माहिती पुढे मिळते तर त्यानुसार तो फॉर्म अपात्र केला जाईल. मग त्याच्यामध्ये जे आहे त्यांना सुधारणा करायची, अपडेट करायची, त्यानंतर होऊन जाईल. त्यानंतर बघा, ही गाडीच्या बाबतीत पण मी बोललो आहे की कधी कधी डेटा अपडेट न झाल्यामुळे पण तीही अडचण येऊ शकते किंवा या योजनेच्या शर्ती ज्या आहेत तर त्याच्यामध्ये पण न बसणं हे पण एक कारण असू शकतं. अशा प्रकारे अचानक जर का तुम्हाला फेब्रुवारीचे आले तर मार्चचे नसताना आले तर याच्यापैकीच एक कारण आहे. बघा, वेगळं कारण ढूंढण्याच्या किंवा वेगळं कारण शोधण्याच्या भानगडीत अजिबात कोणी पडू नका. आता एक मुख्य मुद्द्याकडे येतो आहे, तो म्हणजे बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा एक आणखी कॉमन प्रश्न आहे, तो म्हणजे की त्यांना असा प्रश्न आहे की मार्च महिन्याची आम्ही फेब्रुवारीमध्ये फॉर्म भरला होता, कधी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, पण अजूनही आमचा फॉर्म मंजूर झालेला नाही, आम्हाला त्याच्याबद्दल माहितीच नाही. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, या मार्च महिन्यामध्ये पण फॉर्मची मंजुरी होण्याची प्रक्रिया ऑक्टोबरच्या फॉर्मची बरं का, ऑक्टोबरच्या फॉर्मची मंजूर होण्याची प्रक्रिया अजूनही चालू आहे. अजूनही जसं की आपल्या एक चॅनलला कम्युनिटी पोस्टला आपण एक सर्वे पण घेतला होता, त्याच्यामध्ये पण बघा 1 मार्च ते 10 मार्च दरम्यान कुणाकुणाचे फॉर्म मंजूर झाले आहेत, तर जवळपास 38% लोकांनी सांगितलं की सर आमचे मंजूर झाले आहेत. त्यानंतर बघा 11 मार्च ते 18 मार्च दरम्यान कुणाकुणाचे फॉर्म मंजूर झालेले आहेत, तर बघा जवळपास 11% लोकांनी सांगितलं की आमचे फॉर्म, म्हणजे 11% लाडक्या बहिणींनी सांगितले आमचे फॉर्म मंजूर झाले आहेत. आणि परत हे पण विचारलं होतं की ऑक्टोबरला फॉर्म भरला होता पण अजूनही फॉर्म पेंडिंगमध्येच आहे, किती लोकांचा आहे, 23% लोकांचा आहे. आणि असं पण विचारलं होतं की माझा फॉर्म फेब्रुवारीमध्ये, म्हणजे फेब्रुवारीमध्ये ऑक्टोबरचा फॉर्म किती लोकांचा मंजूर झाला होता, तर जवळपास त्याचं उत्तर आहे 28%. आता हा जो डेटा आहे तर ह्या डेटा आपण आपल्या सर्वेच्या आधारावर सांगत आहोत, बरोबर. ही काय संपूर्ण एकत्रित लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येच्यानुसार ती आकडेवारी नाही सांगवलं मी तुम्हाला, आपल्या सर्वेमध्ये भाग घेतलेला. याच्यातनं क्लिअर एवढं मात्र होत आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे फॉर्म हे जवळपास 18 मार्चपर्यंत पण आणि किंबहुना आज पण काही एखाद्या दुसऱ्या लाडक्या बहिणींचे जे आहे फॉर्म मंजूर केले जाऊ शकतात मार्चमध्ये, ऑक्टोबरचा फॉर्म. त्यामुळे ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत आणि तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला नसेल तर तुमच्यासाठी खुशखबर सांगतोय, अजूनही फॉर्म मंजूर करण्याची प्रक्रिया सुरूच आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करू नका. राहिला मुद्दा ज्यांना फेब्रुवारीमध्ये पैसे आलेत, मार्चमध्ये पैसे आले नाहीत, तर त्यांनी अजिबात कुठल्याही प्रकारची काळजी न करता मी जे सांगितलेले कारण आहे ते व्यवस्थित ऐका, डबल परत ऐका आणि त्यानंतर जे आहे व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये सुधारणा करा. या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा, नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.